नमस्कार सर्वांना, प्रतीक्षा सचिन या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर कोणत्याही गोष्टीचा विचार करणं थांबवा, कारण एखाद्या वेळेस काय होतं, गोष्ट अतिशय छोटी असती, म्हणजे अतिशय छोट्या छोट्या गोष्टीचा आपण विचार करतो आणि तेच विचार कायमस्वरूपी आपण आपल्या डोक्यामध्ये ठेवत असतो, नेहमीसाठी तेच विचार आपण आपल्या मनामध्ये ठेवत असतो आणि नंतर हळूहळू त्याचं रूपांतर टेन्शनमध्ये होतं. आणि जर आपल्याला टेन्शन आलं की मग प्रॉब्लेमच प्रॉब्लेम क्रिएट होतात, म्हणजे आपलं कोणत्याच गोष्टीमध्ये मन लागत नाही किंवा कोणतीच गोष्ट आपल्याला करावीशी वाटत नाही आणि जी काही गोष्ट आपण करण्याचा प्रयत्न करतो ती सुद्धा आपण सुरळीतपणे पार पाडू शकत नाही. कारण एखादी गोष्ट सुरळीतपणे जर पार पाडायची असेल तर त्यासाठी आपलं डोकं शांत असायला लागतं. त्यामुळं छोट्या छोट्या गोष्टीचा विचार करणं आपण बंद केलं पाहिजे. एक मुलगा असतो, त्यालाही असंच खूप टेन्शन यायचं छोट्या छोट्या गोष्टीचं. मग तो विचार करतो की मी अगदी छोट्या छोट्या गोष्टीचं मला एवढं टेन्शन येते, म्हणजे प्रत्येक छोटी गोष्ट मी माझ्या डोक्यामध्ये एवढी अडकून ठेवतो, त्याला बाहेर काढूच शकत नाही. तर एखादा जर मोठा प्रॉब्लेम माझ्यासोबत झाला तर मी काय करू? तर त्यावेळी तो काय करतो, एका फिलॉसॉफरला भेटण्याचा प्रयत्न करतो आणि मग तो एका फिलॉसॉफरकडे जातो. त्याला सांगतो की माझ्यासोबत असं असं होतं. त्यानंतर तो फिलॉसॉफर म्हणतो, ठीक आहे, मी तुला याच्यातून बाहेर पडण्यासाठी एक मोटिवेशन स्टोरी सांगतो किंवा मग एक कृती तुझ्यासोबत करतो. त्यावेळी तो फिलॉसॉफर काय करतात की एक ग्लास घेतात आणि त्या ग्लासामध्ये माती भरतात आणि ते मातीनं भरलेला ग्लास त्या मुलाला देतात आणि म्हणतात की हा ग्लास तुझ्या हातामध्ये पकड आणि याचं वेट किती असेल ते मला सांग. त्यावेळी तो मुलगा तो ग्लास पकडतो आणि तो फिलॉसॉफरला म्हणतो, याचं तर वेट खूप कमी आहे, म्हणजे अगदी अर्ध्या किलोपेक्षाही कमी आहे, म्हणजे अडीचशे ते तीनशे ग्राम एवढं त्याचं वेट असेल. त्यावेळी तो फिलॉसॉफर म्हणतो, ठीक आहे, आता तू या ग्लासाला किती वेळ पकडून ठेवू शकतोस? तर तो मुलगा म्हणतो, याचं वेट कमी असल्यामुळे मी या ग्लासाला जास्त वेळ पकडून ठेवू शकतो. तो फिलॉसॉफर म्हणतो, ठीक आहे, तू एक तास या ग्लासाला पकडून ठेव. एक तास पकडून झाल्यानंतर तो फिलॉसॉफर त्या मुलाला विचारतो की आता तुला काय जाणवत आहे? त्यावेळी तो मुलगा म्हणतो, ग्लासाचं तर वेट कमी आहे, परंतु कॉन्स्टंट हा ग्लास मी पकडून ठेवल्यामुळे माझ्या हाताला दुखत आहे किंवा माझ्या हातामध्ये पेन होत आहे, असं तो त्याला म्हणतो. त्यानंतर ते फिलॉसॉफर म्हणतात, ठीक आहे, अजून तू सात आठ तास या ग्लासाला असंच पकडून ठेव. सात आठ तास झाल्यानंतर पुन्हा ते फिलॉसॉफर त्या मुलाला विचारतात की आता तुला काय जाणवत आहे? त्यावेळी तो मुलगा म्हणतो की आता मला म्हणजे माझा जो हात आहे ते म्हणजे त्याच्यामध्ये काही संवेदनाच राहिलेले नाही आहेत, म्हणजे पूर्ण सुन्न झालेलं आहे. त्यावेळी तो फिलॉसॉफर त्यांना म्हणतात की बघ, या ग्लासाचं वेट अतिशय कमी होतं, परंतु तू या ग्लासाला एक तास पकडून ठेवलं तेव्हा तुझा हात दुखायला लागला. त्यानंतर तू सात आठ तास त्या ग्लासाला तसंच पकडून ठेवलं तर तुझा हात पूर्ण सुन्न झाला, त्याच्यामध्ये काही संवेदना राहिल्या नाहीत असं तुला वाटायला लागलं किंवा तशाच प्रकारे झालेलं आहे तुझ्या हातासोबत.
तसंच तुझ्या विचारांचं सुद्धा आहे. म्हणजे अगदी आपण छोट्या छोट्या गोष्टीचा विचार करतो ना तेव्हा आपल्याला जाणवत नाही, परंतु तेच विचार जास्त दिवसासाठी आपण आपल्या डोक्यामध्ये ठेवले, आपण आपल्या मनामध्ये ठेवले तर हळूहळू त्याचं रूपांतर टेन्शनमध्ये कन्वर्ट होतं. आणि त्यानंतर तेच विचार जर आपण नेहमीसाठी कायमस्वरूपी जर आपण आपल्या डोक्यात ठेवले ना तर आपलं डोकंसुद्धा आपल्या हाताप्रमाणे सुन्न होऊन जातं. म्हणजे एकदम त्याच्यामध्ये सुद्धा संवेदना राहत नाहीत, एकदम सायको टाईपसारखं होऊन जातं. म्हणून कोणत्याही गोष्टीचा विचार करणं आपण बंद केला पाहिजे. म्हणजे तात्पुरत्या क्षणापुरता जर आपण एखाद्या गोष्टीचा विचार करत असतील ना तर ठीक आहे, परंतु नेहमीसाठी आपण तीच गोष्ट कायमस्वरूपी आपल्या मनामध्ये घेऊन बसतो ना तर त्यावेळी त्याचे नुकसान आपल्यालाच भोगावे लागतात. म्हणून अतिविचार करणं आपण बंद करायला पाहिजे. कारण म्हणतात ना, अति म्हणजे अति एखाद्या गोष्टीचं केलं तर आपली मातीच होत असते. त्यामुळं अतिविचार करणं बंद करायचा, छोट्या छोट्या गोष्टीला आपण मनाला लागून घ्यायचं नाही आणि नेहमी पॉझिटिव्ह राहायचं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.